गेल्या 48 दिवसापासून राज्यभरात अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे. त्यांच्या विविध मागण्यांसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरल्या आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी म्हणून घोषित करा. अंगणवाडी सेविकांना वेतनश्रेणी, भविष्य निर्वाह निधी लागू करा. तसेच अंगणवाडी सेविकांना 26,000 रुपये मानधन देण्याच्या मागणीसह राज्यभरात अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरलेल्या आहेत. मात्र अंगणवाडी सेविकांना पुन्हा कामावर रुजू होण्यासाठी प्रशासन आणि त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला आहे. आक्रमक अंगणवाडी सेवकांचं आंदोलन चिरडण्यासाठी प्रशासनाकडून त्यांना कारवायाच्या नोटिसा पाठविण्यात आल्या आहेत, असा आरोप अंगणवाडी सेविकांनी केला आहे. अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनावरून विरोधकांनी सरकारवर टीकास्त्र लागलं आहे. गावसला जाण्यासाठी सरकारकडे मुबलक पैसे आहेत, मात्र अंगणवाडी सेविकांना देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर केली आहे.